बरेच ग्रंथ आहेत, बरंच साहित्य आहे ज्यामध्ये असे जे पदार्थ आहेत जे आता आपण बनवतो त्याचाही उल्लेख आहे. असे पदार्थ आहेत की जे आता नाही, कालबाह्य झालेत. मग हे डिकोड करावं लागतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल उंदलकाल असंच एक अ, वाचन करत असताना मला तो अ, पदार्थ कळला किंवा तहान लाडू, भूक लाडू आहे जे अ, आणि कांदा
<chuckles>
लाडूचाच पदार्थ आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवर लवकरच आपल्या भेटीला येत आहे आज काय बनवूया हा नवा कोरा कार्यक्रम आणि त्यानिमित्ताने मला खरंच खूप भारी वाटतं, कारण का आज मधुरा मधुरा अशा गप्पा रंगणार आहेत. माझ्याबरोबर मधुराताई आहे. हाय, कशी आहेस ताई?
हाय. एकदम छान.
आणि मला खूप भारी वाटतंय, मी जसं म्हटलं सुरुवातीला, सो आज ह्या फक्त गप्पा नसणार आहे, तिथे गप्पांना मस्त फोडणी तडका सगळंच दिलं जाणार आहे आज. कशी आहेस?
नक्की, एकदम छान.
आणि कसं वाटतंय एक, एक यूट्यूबर म्हणून जो एक प्रवास सुरू केला होता आठ वर्षापूर्वी, आता फायनली त्याचं एक छान गोड फळ मिळतंय आणि छान एक शो चालू होतोय तुझ्या नावाने.
अ, खूप छान अ, वाटतंय आणि याचं नाव इतकं समर्पक आहे ना की आज काय बनवूया, हा सर्व वयोगटातील मंडळींना पडलेला प्रश्न आहे आजच्या तिथीला मी तर म्हणेन. आणि सोनी मराठीने हे खूप सोपं करून दिलंय की तुमचा रोजचा प्रश्न आहे पण आम्ही ते तुमच्यासाठी सोपं करून देतोय आणि त्याकरता सोमवार ते शुक्रवार दुपारी बरोबर एक वाजता हा शो येतोय आणि ज्यामध्ये आपले रोजचे म्हणजे अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातले पदार्थ आम्ही तुमच्याकरता घेऊन येतोय.
क्या बात.
त्यामुळे खूप छान वाटतंय. म्हणजे एक डिजिटल प्लॅटफॉर्मवरून टेलिव्हिजन प्लॅटफॉर्म आणि अ, या हा एक माध्यम आहे ना की याच्यातून घरोघरी आपण पोचतो, म्हणजे पोचणारच ही शंभर टक्के खात्री आहे, शाश्वती आहे. त्यामुळे याचा आनंद जास्त होतोय कारण आता हे आणखी द्विगुणित होणार आहे की आणखी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येणार आहे. त्यामुळे खूप छान वाटतंय.
पण जसं आता म्हणाली तू ताई की, अ, ग-, आज काय बनवूयात हा प्रत्येकाला प्रश्न असतोच, पण तू जेव्हा ॲज अ यूट्यूबर म्हणून किंवा ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर म्हणून ते व्हिडिओज बनवतेस आणि सातत्य त्याच्यामध्ये इतकं की आठ वर्ष सलग तुझं वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज रेसिपीज आम्ही बघतोय, तुला पण कधी ना कधी हा प्रश्न पडला असेल की आज काय बनवूयात, आज काय नवीन दाखवायचं, अशा वेळेस काय केलं जातं किंवा अशा वेळेस काय ते एक असतं ना की नाही चल आता पटकन काहीतरी एक होईल असं काहीतरी सोपं असं दाखवूया.
नक्की. म्हणजे मी अ, जरी यूट्यूबर असले, रेसिपीज जरी दाखवले तरी त्याच्या आधी मी एक बायको आहे, अ, एक सून आहे, मुलगी आहे, आई आहे. त्यामुळे हे प्रश्न नेहमीचे असतात, आज काय बनवूया. आणि त्यात घरात प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, तेही बघावं लागतं, तेही जपावं लागतं. त्यामुळे जसं सर्वसामान्य गृहिणींना प्रश्न असतो तसाही मलाही पडलेला असतो, आज काय बनवूयात. आणि मग तो प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी माझी पण तारेवरची कसरत झाली असते, पण माझी जी कसरत झाली ती तुमची नको व्हायला, अ, त्याकरता या छान छान रेसिपीज घेऊन येते.
पण अनेकांना ना हा प्रश्न असतो की ज्यावेळेस ती रेसिपी बनते आणि रेडी होते त्यानंतर ते इतके सगळे जे पदार्थ बनलेले असतात त्याचं पुढे काय होतं, म्हणजे ते वाटून वाटून पण किती वाटणारच होतं आणि एखाद्या माणसाला रोज रोज वेगवेगळं खाऊन पण कधीतरी असं की आता नको, आता बास. सो त्या सगळ्याचं काय केलं जातं? <laughs>
सो सगळ्यात आधी एकतर पदार्थांचं नियोजन असतं की सकाळी सातला शूट सुरू होतं, त्यामुळे पहिल्या स्लॉटमध्ये नाश्त्याचे पदार्थ असतात, मग दुसऱ्यामध्ये भाजी किंवा जेवणाचे पदार्थ, मग संध्याकाळी थोडे लहान भुकेचे पदार्थ. त्यामुळे ते तयार झाले की आमची टीमच कार्यरत असते ते खाण्यासाठी, संपवायला.
असा एखादा पदार्थ झालाच असेल ना की जो इतका त्यावेळेस कमाल होतो आणि पुन्हा तो तसा बनत नाही, असं कधीतरी होतंच आपलं की ते पहिल्या पहिल्यांदा जेव्हा बनवतो ती जी चव असते ना तशी पुन्हा नाही येत. सो हे असं झालंय कधी?
असं खूपदा होतं. आणि हे निगुतीने जे करायचे पदार्थ असतात ना, स्पेसिफिकली ओला नारळाची वडी, रवा नारळाचे लाडू, असं खूपदा होतं की जे कॅमेरा समोर केलं ते इतके अप्रतिम झाले होते आणि जेव्हा दाखवायला करतो तेव्हा ते कायम एक एक एक्स फॅक्टर घेऊन गेलेले असतात, कुठे गडबड नसते, घाई नसते, त्यामुळे ते वेगळेच होतात.
हां. हां. आपण ज्यावेळेस एखादा व्हिडिओ पोस्ट करतो आणि त्यामागे आपली एकीकडे माहिती सुद्धा, कारण का मला वाटतं की तुमचे व्हिडिओज नाही फक्त बघितले नाही जात की तुमचं जे बोलणं असतं ते ऐकायला अजून जास्त छान वाटतं, कारण ते खूप छान कम्युनिकेट करता तुम्ही. पण ती माहिती देताना सुद्धा एक आपल्याला अ, त्या गोष्टीचा एक नर्वसनेस असं नाही, पण एक थोडंसं ते एक भान ठेवावं लागतं की हे नक्की आपण सांगतोय तर ते बरोबरच आहे ना. सो त्याचा आधी अभ्यास कसा केला जातो, कारण का बऱ्याच जणांच्या रेसिपीज वेगळ्या असतात, नावं वेगळी असतात, कधी कधी असं होतं की नाही नाही हे असं नाही आहे तसं आहे. सो स्वतःचे काही काही इनपुट्स टाकलेले असतात त्याच्यात.
अ, खूप असतं आणि स्पेसिफिकली पारंपरिक पदार्थ असताना त्याला कुठे ना कुठे मर्यादा असतात.
हां, बरोबर.
मग तिथे वाचन लागतं, पहिली स्टेपमध्ये वाचन करावं लागतं, इतिहास समजून घ्यावा लागतो. मग बरेच ग्रंथ आहेत, बरंच साहित्य आहे ज्यामध्ये असे जे पदार्थ आहेत जे आता आपण बनवतो त्याचाही उल्लेख आहे.
हं.
असे पदार्थ आहेत की जे आता नाही, कालबाह्य झालेत. मग हे डिकोड करावं लागतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल उंदलकाल असंच एक अ, वाचन करत असताना मला तो अ, पदार्थ कळला किंवा तहान लाडू, भूक लाडू आहे जे अ, आणि कांदा <chuckles> लाडूचाच पदार्थ आहे. सो हे असे उलगडत जातात. आता उंदलकाल हे नावही अगदी वेगळं आहे, म्हणजे पटकन तो डिकोडच होत नाही. मग आता हा डिकोड कसा करायचा, तर उंदला अ, काल, उंदल किंवा हे पूर्ण अ, अ, हा जे अ, शब्दफोड जरी केली तर हा अ, कुठल्या भाषेतून आलेला शब्द आहे, कारण महाराष्ट्रात पण वेगवेगळ्या भाषा आपण बोलतो.
हो.
तर कोकणातला हा पदार्थ आहे. अ, कोकणातल्या पदार्थांना संस्कृत भाषेचा जास्त अ, आधार आहे किंवा बेस आहे. बरं, कोकणी म्हणला की मग ती समाजनिहाय खाद्य संस्कृती झाली, मग सारस्वतांमध्ये तो केला जातो. मग अ, तिथे प्रकाशित झालेले काही पुस्तकं असतील, त्या कुठल्या कुठल्या प्रकाशकांनी सारस्वत जे खाद्य संस्कृती त्यावर पुस्तकं प्रकाशित केली आहेत, मग त्या मागे लागायचं, ते पुस्तकं शोधून काढायचे, प्रकाशक शोधून.
ह्याच्यापेक्षा रेसिपी खूप जास्त सोपी आहे ना.
आणि मग जेव्हा लिखित माध्यम संपतात किंवा काहीच नाही मिळत तेव्हा मग आपल्या पिढी, कारण पारंपरिक पदार्थ म्हणजे हा वारसा आलेला असतो एका पिढीकडून दुसऱ्या, त्यामुळे घरातली जी ज्येष्ठ मंडळी आहे, जी अनुभवी महिला आहे, ज्यांनी अनेक वर्ष निगुतीने स्वयंपाकघरात काम केलं, त्यांच्याकडून हे शिकलं जातं.
बापरे, म्हणजे आपल्याला दिसताना फक्त त्या पाच दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ती अख्खी रेसिपी दिसते, पण त्याच्या मागे इतका मोठा अभ्यास करावा लागतो, इतका वेळ द्यावा लागतो. ह्या सगळ्यांमध्ये घरच्यांना वेळ देणं किती तारेवरची कसरत वाटते, कारण का सतत वेगवेगळ्या रेसिपीज शूट करणं, सतत त्याच्यामध्ये काय नवीन करता येईल याचे विचार करणं, ह्याच्यामधून आता स्वतःच्या घरी वेळ द्यायला किती वेळ मिळतो?
मला ना, मी पहिले आई आहे, <laughs> त्यामुळे मला मुलांसाठी वेळ द्यायला किंवा हे असं वेगळं नाही करावं लागत. मला आई आहे याचं भान आहे, त्या जबाबदारीची जाणीव आहे, त्यामुळे मी पहिल्या आईच्या भूमिकेत असते. सात वाजता मुलं घरातून बाहेर पडतात तेव्हा बरोबर माझं शूट चालू होतं, कॅमेरा ऑन होतं, ते चारला मी बंद करते मुलं यायच्या वेळेत, त्यामुळे चार नंतरचा पूर्ण वेळ माझा मुलांसाठी असतो आणि सकाळी सात ते दुपारी चार पर्यंतचा स्लॉट हा मधुराज रेसिपीसाठीच असतो. <laughs>
मधुराज रेसिपीज ना खरंच म्हणजे इव्हन लॉकडाऊनमध्ये ते खूप जास्त मला वाटतं लोकांपर्यंत अजून पोहोचलं. म्हणजे गेल्या आठ वर्षात अनेक लोकांनी पाहिलंच आहे, पण ते लॉक एक असं म्हणतो ना की तो एक पिरियड असतो आणि त्यात ना ते पटकन खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचतं. सो अनेक सेलिब्रिटीजनी पण फॉलो केल्या होत्या रेसिपीज. अशा छान छान कोणाकोणाकडून कमेंट्स पण आले असतील. सो आज काय आठवण म्हणून सांगायला कोणाबद्दल आवडेल?
आत्ताच अलीकडे ना आपली हास्य जत्राची टीम आली होती घरी, ज्यामध्ये ईशा जी आल्या होत्या, ईशा डे, समीरजी आले होते. तर ईशाजी ना काही वर्ष लंडनमध्ये त्यांनी प्रशिक्षण घेतलं अभिनयाचं, तर त्यांनी हे आवर्जून सांगितलं होतं की नाही, मला लंडनमध्ये मला आहे ना काही करायचं असेल, आमटी करायची तर आम्ही पहिले मधुरा रेसिपी लावायचे. आणि बरं त्यांनी जुने रेसिपी पण फॉलो केले, कारण माझ्या आधीचे व्हिडिओ ते भारताबाहेर शूट केले, त्यामुळे जे पदार्थ नाही तर त्याला सबस्टिट्यूट काय ते त्या व्हिडिओमध्ये आहेत, त्यामुळे या दोन्हीचे सांगड करून ते रेसिपी बनवत असत. खूप छान वाटतं.
आठ वर्ष झाली चॅनलला आणि तिथून सुरू झालेला तो प्रवास आज या टप्प्यावरती येऊन ठेपलेला आहे. आणि सध्याच्या काळामध्ये मला असं वाटतं की इतक्या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्या भाषेमध्ये आपण काम करणं ही फार मोठी गोष्ट आहे. हे किती जास्त चॅलेंजिंग वाटतं आणि किती समाधानाची गोष्ट आहे, कारण का इतक्या सगळ्या भाषांमध्ये चालू असताना काम अनेक आपले अनेक सबस्क्रायबर्स असतात की ज्यांना marathi भाषा कळत नाही, पण तरी सुद्धा ते आवडीने बघतात आणि आपली भाषा टिकवून ठेवणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
सो मला तर आता वाटतं की marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.
एकतर खूप समृद्ध आहे marathi भाषा आणि इतक्या जरी भाषा असल्या तरी एक प्रमाण असं आहे की भाषांमध्ये दुसरी सगळ्यात जास्त बोलणारी बोलली जाणारी भाषा ती marathi आहे. हिंदी नंतर marathi आहे. त्यामुळे खूप छान वाटतं, कारण एकतर दडपण राहत नाही.
हम्म.
म्हणजे मी जर इंग्रजीमधून रेसिपी दाखवत असेल, सांगत असेल तर ते दडपण असतं. त्याचा शब्दसंग्रह खूप मर्यादित असतो. खमंगला इंग्रजीमध्ये काय बोलणार, नाहीच, ते जस्टिफायच होत नाही.
आणि मला वाटतं आपल्याकडे जे विशेषण ना खुसखुशीत, चमचमीत, मला वाटतं ते ते इंग्लिश किंवा हिंदीमध्ये ती मजाच नाही.
आणि मग आपल्या मातृभाषेत मला असं वाटतं मैदान मोकळं आहे, तिथे तुम्हाला फक्त त्या शब्दांबरोबर छान असं खेळायचंय. त्यामुळे खूप छान वाटतं, ते दडपण जातं आणि खूप आपलेपणा येतो, मोकळेपणा येतो आणि त्यामार्फत सगळ्यांबरोबर संवाद साधायला खूप मस्त वाटतं.
क्या बात आहे. पण स्वतःची सगळ्यात फेवरेट डिश कोणती?
प्रसादाचा शिरा, वरण भात साजूक.
घरच्यांना नक्कीच आज या गोष्टीचा अभिमान वाटतच असणार आहे. सो घरच्यांची पहिली रिॲक्शन काय होती ज्यावेळेस कळलं की हा शो येतोय?
सगळ्यात भारी म्हणजे माझ्या आईला खूप आनंद झाला, कारण कुठे ना कुठे लहान मी लहानाची मोठी होत असताना तिला असं वाटायचं की आपली मुलगी कुठेतरी मोठ्या स्क्रीनवर आली पाहिजे, टेलिव्हिजनवर झळकली पाहिजे. तर ते तिचं स्वप्न कुठे ना कुठे पूर्ण होतंय, त्यामुळे खूप छान वाटतंय.
युट्यूब जेव्हा सुरू केलं ना तेव्हा मला वाटतं आठ वर्षापूर्वी इतकी क्रेजच नव्हती YouTubeची. ज्या काळामध्ये तुम्ही सुरू केलात आणि इतकी आज लोकांची लोकप्रियता मिळवताय तुम्ही, ते पहिली ती एक सुरुवात कशी झाली होती? त्यावेळेस काय विचार करून चॅनल चालू केलं होतं आणि तेव्हा असं वाटलं होतं का की पुढे जाऊन हे इतकं मोठं त्याचा वृक्ष होईल त्या छोट्याशा रोपाचा?
काहीच माहिती नव्हतं, कारण कॉन्टेंट क्रिएशन, इन्फ्लुएन्सर, मॉनिटायझेशन हे सगळे terms तेव्हा नव्हते. जस्ट सुरुवात होत होती. ध्येय होतं, हेतू शुद्ध होता की नाही मराठमोळे पदार्थ या जागतिक व्यासपीठावर आले पाहिजे. त्यामुळे पोहता येत नसताना खरं उडी मारल्यासारखंच होतं, पण हातपाय मारले आणि एक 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 करत शिकत गेले, आत्मसात करत गेले आणि सगळ्यांचं प्रेम आहे, शुभेच्छा आहे, आशीर्वाद आहे, त्यामुळे हे शक्य झालं.
क्या बात आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आता मला माहितीच आहे की मधुराज रेसिपीज लोक बघतातच, पण याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय काय तुमच्या आवडीनिवडी काय काय आहेत? गप्पा मारायला आवडतं असं मला वाटेल, गप्पांची फोडणी ते देतोच आहोत आपण. सो
मला एकतर पारंपरिक पदार्थ, त्याचा अभ्यास सातत्याने सुरू असतो, त्या रेसिपी फिगर आउट करायच्या, त्या घरी करायच्या, हा एक भाग आला. पण मला असं वाटतं ना, ज्या क्षेत्रात आपण आहोत त्यातले सगळे अंग आपण एक्सप्लोअर केले पाहिजे. त्यामुळे अलीकडे मग मी फूड गार्निशिंग, फूड प्लेटिंग हे सगळं शिकते, food carving, fruit carving, so हे वेगवेगळे पैलू आहेत ना, ते शिकायचा प्रयत्न करते.
पण आता दररोजच्या वापरामध्ये ना असे सगळे स्वयंपाक आणि हेच शब्द येत असतील, तर कधी असं होतं का की असे शब्द आपल्याला अंगवळणी पडतात ना की ते रोजच्या भाषेत बोलताना पटकन बोलून जातो. सो कधी असं होतं का की जर का कोणी काहीतरी गप्पाच मारत बसले असेल, टाइमपास चालू असेल, काय मसाले कुटत बसलाय किंवा असे काही शब्द बाहेर पडतात?
खूप होता. <laughs> त्यातल्या त्यात आता अ, अ, अगदी घरातल्यांच्या अंगवळणी पडलाय ते म्हणजे अ, सोलून काढेल. मुलांना जर काही ओरडायचं असेल अ, गिळून घ्या.
सगळीकडे हेच शब्द सगळीकडे.
पण याला येणारा फीडबॅक मग ते तसंच असतं, गिळून घ्या. मग माझा नवरा म्हणतो, आम्ही काय साप आहोत का गिळून घ्यायला? मुलं म्हणतात, आम्ही काय तुला काय तोंडली किंवा कारली वाटतो का सोलून काढायला?
फार छान वाटलं मला गप्पा मारून आणि खूप खूप शुभेच्छा या नव्या प्रवासासाठी. आणि व्हिडिओज तर आम्ही बघत राहतोच, त्याच्यामुळे ते येतच राहू देत, आम्ही खूप एन्जॉय करतो. आणि मला वाटतं अनेक घराघरातल्या गृहिणींसाठी हे एक छान माध्यम आहे की तुमच्या रेसिपीज बघून त्यांना ते छान बनवावंसं वाटतं, ते सोप्या पद्धतीने असतं. सो त्या सगळ्यांच्या वतीने मी thank you म्हणू इच्छिते. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.